आपल्याला पाहिजे सुंदर फटका, चेंडू सीमारेषेच्या बाहेर. आखूड टप्प्याचा बॉल इथे हुक केला गेलाय. चेंडू चालला सीमारेषेच्या दिशेने मार्गक्रमण करत असताना आपण पाहतोय आणि बघता बघता आतापर्यंत दोन धावा तर सहजगत्या पूर्ण केल्या गेल्या. तिसऱ्या धावेसाठी क्रीजच्या बाहेर पावलं निघाली आहेत आणि फेकी पाहायला मिळाली आहे. काय फरक आहे? हो, हो, हो. इथे शेवटच्या बॉलवरती षटकार आवश्यक आहे. शेवटचा बॉल.
सर्वोत्कृष्ट झेल टिपणाऱ्यासाठी समीर वायंगणकर अर्थात हवा का झोका याने पारितोषिक पुरस्कार एक हजार एक आणि चषक. नुर्वी स्पोर्ट्सचा वळका भाऊ बटा बोडियनवरती असते. यष्टी रक्षणासाठी म्हणून लारा मयेकर अर्थात तात्यांचा malvan यांनी पुरस्कृत केलेले होते एक हजार एक आणि चषक. आणि लाराला विनंती आहे की त्याने पारितोषिक जात आहे. तुळस संघाचा रुपेश बेहरे तेथील सर्वोत्कृष्ट फलंदाज पुरस्कर्ते आहेत श्रेयस माणगावकर आणि विजेता ठरतोय ओळखा उत्कृष्ट फलंदाज यातील अक्षय वाडेकर, achara संघाचा अक्षय वाडेकर. त्या फेरीतील पराभूत संघांना दोन हजार पाचशे रुपये आणि चषक याचे पुरस्कर्ते आहेत कमलेश मांजरेकर आणि चेतन म्हापणकर. आणि उपोपांत्य उपांत्य फेरीत पराभूत संघ आहे वॉरियर्स वायरी. हनुमंत पाटकर यांना विनंती आहे प्रदान करावं. दुसरा पराभूत संघ याच्यासाठी म्हणून दोन हजार पाचशे रुपये आणि चषक fort view stay at Sampada Tulaskar यांच्याकडून आणि हे पारितोषिक प्रदान करण्याची विनंती आहे मंदार ओरसकर स्वीकारण्यासाठी सुआका परुळे संघाच्या संघनायकाने इथं यावं.
सामनावीर आणि मालिकावीर या पारितोषिकांचं प्रदान करण्याच्या आधी मी माननीय अनिलजी हळदिवे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं या स्पर्धेच्या निमित्ताने मनोगत व्यक्त करावं.
त्यावर उपस्थित असतील. एवढ्या तुफानासमोर सुद्धा चांगल्या प्रकारचं आयोजन तुम्ही केलात. चांगले संघ रिजवान भाईंनी एकत्र केले. या क्लबचे सर्व सदस्यांनी एकत्र फार कष्टाने ही स्पर्धा यशस्वी केली, याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतोय.
आणखीन एक महत्वाचं वैशिष्ट्य या स्पर्धेमध्ये ठरलं ते म्हणजे नव्याण्णव टक्के सामने हे दिलेल्या मुकरर केलेल्या वेळेत सुरू झाले आणि मुकरर केलेल्या वेळेत संपले आणि त्याबद्दल सहकार्य केलेल्या सर्व सहभागी बत्तीस बत्तीस संघांचं मनपूर्वक अभिनंदन. हाच पायंडा, हीच शिस्त आपण प्रत्येक स्पर्धेमध्ये पाळली तर अधिकाधिक आयोजक पुढे येतील आणि त्याचा फायदा हा शेवटी क्रिकेटला होईल, क्रिकेटपटूंना होईल, खेळाला होईल, ही बाब लक्षात घ्या. अंतिम सामन्यातील सामनावीरांसाठी म्हणून दोन पारितोषिकं आहेत. एक आहे तो आमच्या संघ सहकारी आणि सारस्वत बँकेचा एक अतिशय आदर्श असा कर्मचारी किरण रेडकर याच्याकडून रोख रुपये एक हजार एक आणि गुडमॉर्निंग कडनं झळाळता चषक आणि महेशजी कांदळगावकर यांच्याकडनं सुद्धा पाचशे रुपये, एक हजार एक हजार रुपये अशा पद्धतीनं हे दोन हजार रुपयाचं पारितोषिक आणि या पारितोषिकाचा मानकरी ठरतोय अंतिम सामनावीर मंदार बिनसाळे बिनसाळे यांनी संपूर्ण स्पर्धेमध्ये अत्यंत चतुरस्त्र कामगिरी करणाऱ्यासाठी म्हणून मालिकावीराची रोख रक्कम एक हजार एक हजार पाचशे पंचावन्न आणि हा चषक याचे पुरस्कर्ते होते विराज पाटकर आणि त्यांचे पिताश्री आहेत हनुमंत पाटकर. यांना विनंती करतो की त्यांनी हे पारितोषिक प्रदान करावं. आणि वीर ठरतोय achara संघाचा ओळखा दर्पण आचरेकर, दर्पण वसंतराव वसंतराव आचरेकर या झळ्या त्या चषकाचा मानकरी आणि कोण ठरणार या द्वितीय क्रमांकाचा मानकरी या जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेमध्ये. आणि हा अर्थात पुरस्कार हा उपविजेता संघ होतोय तो म्हणजे नुर्वी स्पोर्ट चेंदवण. झळाळत्या चषकावरती नाव करतोय वर्धन स्पोर्ट्स achara.